ब्रेकनंतर थेट जाऊयात विधानसभेत. उपमुख्यमंत्री अजित पवार बोलतायत.
झालाय. स्वतः केंद्र सरकारने त्याबद्दलचं बिल ताबडतोब त्याच्याबद्दलचा अध्यादेश काढलेला आहे आणि त्याच्याचबरोबर नुसतं तसं केलं नाही तर आर्थिक बाबतीमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर दंड त्याला लावण्यात आलेला आहे. माझा स्वतःचं असं मत आहे की हे सगळं झालं असताना आता इथून पुढं पेपरफुटीच्या संदर्भातले जे प्रकार घडायचे त्याच्यामध्ये अनेक जण इन्व्हॉल्व आहेत असंही पुढं आलंय, त्याची चौकशी चाललेली आहे, वेगवेगळ्या यंत्रणा त्याच्या संदर्भातली चौकशी करतायत आणि त्याच्यात कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. मधल्या काळात आम्ही असाही प्रयत्न केला की देश पातळीवरती परीक्षा होती तर वेगवेगळ्या राज्याच्या पातळीवरती परीक्षा घेता येईल का, राज्यांना तसा अधिकार देता येईल का, त्याही बद्दल केंद्राने सांगितलं की ते आम्ही तपासून बघू. पहिल्यांदा आता ज्या पद्धतीचा कायदा केलाय त्या कायद्याचा कितपत परिणाम आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतोय हे बघितलं जाणार आहे. तरी देखील विरोधी पक्ष नेत्यांनी आणि सन्माननीय नाना पटोले साहेबांनी जो इथं मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्याबद्दल आपण ज्या काही सूचना निदेश सरकारला दिलेले त्याबद्दलची कारवाई सरकारकडनं केली जाईल.
स्वतंत्र कायदा महाराष्ट्रामध्ये या पेपर फुटीच्या मॅटरमध्ये राज्य सरकार करणार का? अनेक राज्यांनी केले, त्याला जन्मठेपेची शिक्षा दिली, कोट्यावधीचा दंड ठोकला. महाराष्ट्रामधले ज्या पेपर, महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या परीक्षेत तुम्ही तर आपण देशपातळीवर नाही, राज्य सरकार कायदा करेल का ते उत्तर होऊ द्या ना.
ठीक. नाही नानाभाऊ, या संदर्भ एक मिनिट, या विषयाला जर का आपल्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण योग्य आयुधातून चर्चा घडवून आणा. या विषयावरती आपण चर्चा घेऊया.
नाना पटोले साहेबांनी परत मुद्दा उपस्थित केला, सजेशन फॉर ॲक्शन.
ठीक. लक्षवेधी क्रमांक 1.
ते माझीच आहे.
लक्षवेधी नंतर, लक्षवेधी नंतर, लक्षवेधी नंतर. चला.
नाही, एक स्थगन तुम्ही नाकारला, पण आरोग्याच्या संदर्भात 4 वर्षीय मुलीचा जो घेतलाय मी तो एक स्थगन दिलाय. एवढंच निर्देश द्या, त्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आदिवासी विद्यार्थी 4 वर्षाचा मुलगा तो रुग्णवाहिका नसल्यामुळे
रुग्णवाहिका नसल्यामुळेचा विषय. ठीक आहे, महत्वाचा विषय आहे. रुग्णवाहिका उपलब्ध नसल्यामुळे.
म्हणतो तिथे अध्यक्ष महोदय 70% जागा रिक्त आहे हो गडचिरोली जिल्ह्यात.
ठीक आहे.
मी माहिती घेतली, 70% जागा जर या सगळ्या रिक्त असतील तर गडचिरोली जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेची काय धिंडवडे निघाले असतील. सगळीकडे टेंडर टेंडर 12,000 कोटीचा, 10,000 कोटीचे सगळे टेंडर, 40,000 कोटी, 4,000 कोटी सगळं चाललंय. आता सगळेच तुमच्या पुढे आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, गडचिरोली सारख्या अत्यंत दुर्गम आदिवासी नक्षलाईट जो आदिवासी भाग आहे त्या भागातील आरोग्य यंत्रणेमध्ये फार वाईट अवस्था आहे. ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा त्वरित भरवा, कारण जी ॲम्ब्युलन्स रेफर केला गेलं त्यावेळेस ॲम्ब्युलन्स नाही, ॲम्ब्युलन्समध्ये ड्रायव्हर नव्हता अध्यक्ष महोदय. 4 डॉक्टर ड्रायव्हरची पदं होती, एकच ड्रायव्हर आहे, तोही रोजंदारीवर आहे, तो उपस्थित राहत नाही. कसा जीव वाचवावा गरीब माणसाने, कसं वाचावं त्यांनी? 4 वर्षाचा जगला असता तो मुलगा, जर वेळेवर ॲम्ब्युलन्स पोहोचली असती तर त्या मुलाचा जीव वाचवू शकला असता. डॉक्टरांशी बोललो, त्यांनी सांगितलं, यामुळे त्या पोराला आम्ही वाचवू शकलो नाही. ही गंभीर बाब आहे. म्हणून गडचिरोली सारख्या आदिवासी दुर्गम भागातील आरोग्य विभागाने सर्व पद भरावेत, याला कुठेही आडकाठी येणार नाही, कोणी थांबवणार नाही, लगेच करा. आणि या महिन्यामध्ये जसे काय आता निर्णय घेतले तर तसे लवकर निर्णय घ्यावं अशी माझी सूचना आहे अध्यक्ष महोदय.
सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी अत्यंत महत्त्वाचा हा मुद्दा सादर केलेला आहे, गंभीर मुद्दा आहे. या संदर्भातलं निवेदन शासनाने हे अधिवेशन संपण्यापूर्वी करावं. चला, लक्षवेधी क्रमांक 1, विरोधी पक्ष नेते.
हा अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्या एकच.
हो, एकच म्हटलं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळात या उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा घटना घडत आहेत अध्यक्ष महोदय. जे स्फोटके बनवणाऱ्या कंपन्या आहेत आणि विशेष करून मी स्वतः त्या ठिकाणी ही घटना घडल्यानंतर चामुंडी या कंपनीत गेलो होतो अध्यक्षमध्ये.
हो,
धामणा नागपूरजवळ 40, 20, 22, 25 किलोमीटरवरची कंपनी आहे. यामध्ये 9 लोकांचा मृत्यू झाला, 4 लोक अजूनही मृत्यूशी झुंज देत आहेत अध्यक्ष महोदय. ही सगळी इतकी भयानक परिस्थिती निर्माण होण्याला कोण कारणीभूत आहे अध्यक्ष महोदय? आम्ही आमचे सन्माननीय अनिल देशमुख साहेब, मी असेल, आम्ही तिथे प्रत्यक्ष उभे होतो, त्यांच्याकडे ती अधिक मी स्वतः गेलो होतो, ते अधिक प्रश्न यापेक्षा विचारू शकतील. खरं तर एक्सप्लोजिव्ह कंपनीमध्ये अकुशल कामगार ठेवताच कसे तुम्ही, आणि याच्यावर कोणाचं नियंत्रण आहे? याला विदाऊट ट्रेनिंग, विदाऊट सेफ्टीनी अशा प्रकारे त्या ठिकाणी काम करत असताना कामगार विभागाचे अधिकारी काय करत होते, हा खरा प्रश्न अध्यक्ष उपस्थित होता अध्यक्ष महोदय. यापूर्वी सुद्धा डोंबिवलीमध्ये घटना घडल्यात. सोलर इंडस्ट्री नागपूर, तिथे 6 लोकांचा जीव गेलाय.
यामध्ये घटनांची मालिका पाहिली तर आपण एक वर्षभरामध्ये आपल्याला अध्यक्ष महोदय दिसतोय. गेल इंडिया पेट्रोकेमिकल्स कंपनी 50,000 कोटी रुपये ची ही कंपनी आहे. आपल्याला अध्यक्ष महोदय, सॉरी, यामध्ये जे डोंबिवली कंपनी अध्यक्ष महोदय MIDC phase 2 मध्ये स्फोट झाला, 8 कामगारांचा मृत्यू झाला.
2
डहाणू तालुक्यातील लागू केलेली उद्योगबंदी हे अध्यक्ष महोदय यामध्ये खरं तर
गुलाबराव पाटील. पण असं कसं चालणार पुन्हा? मी काय सांगू, पुढल्या पुढे ढकलली
मदत मिळाली गेली अध्यक्ष महोदय डोंबिवली MIDC मध्ये, पण एक 432 कारखाने आहेत.
आपण पुकारूया.
Ganesh Polychem, Garda chemical, Actel production, metropolitan, quality industries या सगळ्यामध्ये औद्योगिक सुरक्षेच्या संदर्भात कामगार मंत्र्यांच्याकडे अनेक तक्रारी अध्यक्ष महोदय, अनेक, आणि यामध्ये अनेक आहेत. मी नावं वाचली तर खूप मोठी यादी होईल अध्यक्ष महोदय. म्हणजे एवढ्या मोठ्या या सगळ्या कंपन्यामध्ये तक्रारी असूनही कुठलीही कारवाई केली जात नाही.
त्यांच्याऐवजी हे चालू तुम्ही आपण राज्यपालांचं चालू,
रसायनी हद्दीतील कराडे बुद्रुक यामध्ये झालेली शॉर्ट सर्किटने सोने केमिकल कारखान्याला आग लागली 10 मे रोजी.
राज्यपालांचं घेऊया अगोदर आणि मग ते साधारण 2 पर्यंत चालवूया आणि मग 2 ते 4 आपण विरोधी पक्षाचं घेऊया आणि
मुंबई महापे इथे सुद्धा आगीत 3 कंपन्या खाकून त्यांचं कोट्यावधी नुकसान झालं. खरवई या अशा अनेक कंपन्या आहेत अध्यक्ष महोदय.
मग 3 पर्यंत चालूया आणि 3 ते 5 ते चालवूया 2 तास.
मला प्रश्न एवढाच आहे या निमित्तानं अध्यक्ष महोदय की मी प्रत्यक्ष गेल्यानंतर तिथली परिस्थिती पाहिली, त्या कुटुंबाला मदत दिल्या गेली. आम्ही खरं त्याचं श्रेय अनिल देशमुख साहेब आहेत, त्यांनी ती मागणी केली, ते उठले नाही, तिथे दिवसभर बसून होते.
त्यांनी विचारायला पाहिजे होतं मला
म्हणून 25 लाख रुपये इंडस्ट्रीने दिले, 10 लाख रुपये सरकारने दिले. पैशांनी जीव काय मिळवता येत नाही.
की प्रश्नोत्तर घेऊ नका.
त्या भागामध्ये जवळपास 30-40 असे उद्योग आहेत जे एक्सप्लोजिव्ह इंडस्ट्री म्हणून त्याचं नाव आहे.
नाही सही आहे.
यामध्ये सुरक्षा दृष्टीनं कुठलीच उपाययोजना नाही तिथे अध्यक्ष महोदय. 500 किलो स्फोटक तिकडे फटाक्यांच्या वाती बनवण्याचं काम केलं जातं, फटाक्यांच्या वाती, आणि त्या वाती तोडल्यानंतर वाती तयार केल्यानंतर त्याला कट केलं जातं आणि कट करून ते पॅकिंग केलं जातं. त्यातून झालेला स्फोट आहे. आम्ही सगळ्या कामगारांनी सांगितलं अध्यक्ष महोदय की तिथे कुठल्याही सेफ्टीच्या दृष्टीनं ना पोशाख होता, ना शूज होता, सुरक्षाची साधनं नव्हती, त्यांना कुठल्याही प्रकारची सुरक्षा नाही अध्यक्ष महोदय. आणि अशा वेळेस हे उद्योग चालतात कसे? या उद्योगावर कोणाचं नियंत्रण आहे? आणि यामध्ये फक्त आणि फक्त कामगार क्षेत्राशी संबंधित लोक वर्षातून एकदा जातात. ते कशासाठी जातात?
तर MIDC मधील स्फोटांच्या मुद्द्यांवर विधानसभेत सध्या चर्चा सुरू आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. डोंबिवलीतील स्फोटावरून सध्या विरोधक आक्रमक झाले आहेत.